नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत रंगांची नावे. चला तर मग सुरू करूया. लाल हा रंग आहे लाल. हिरवा हा रंग आहे हिरवा. निळा हा रंग आहे निळा. गुलाबी हा रंग आहे गुलाबी. पिवळा हा रंग आहे पिवळा. तपकिरी हा रंग आहे तपकिरी. जांभळा हा रंग आहे जांभळा. नारंगी हा रंग आहे नारंगी. तांबडा हा रंग आहे तांबडा. राखाडी हा रंग आहे राखाडी. काळा हा रंग आहे काळा. पांढरा हा रंग आहे पांढरा. चला तर मग परत एकदा बघूया हे सर्व रंग. लाल, हिरवा, निळा, गुलाबी, पिवळा, तपकिरी, जांभळा, नारंगी, तांबडा, राखाडी, काळा. बालमित्रांनो, तुम्ही ह्या रंगांचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.